मी मरावं आणि तुम्ही दुसरं लग्न करावं अशी तुमची इच्छा आहे का? नाही तसं काय असेल ना तर तुम्ही समोर येऊन सांगा ना मला, कारण की तुम्हाला चांगलं माहिती आहे माझं एक सोडून दोन दोन शिजर झाले, त्यात पण मी दोघीं दोघींकडे लक्ष द्यायचं, कामं करायची, त्या पोरींच्या मागं पाळायचं. हां, एवढं सगळं करत असताना मी स्वतः आजारी पडले. साधं मला दवाखान्यात न्यायला सुद्धा कोण नाहीत. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळत नाही का की मी एकटी कसं मॅनेज करणार? इथे जेवण करायला पण वेळ भेटत नाही मला. माझं मला माहिती आहे किती त्रास होतोय म्हणून. तर तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल ना तर तसं सांगा ना मला, समोर येऊन सांगा. दुसरीकडे जाऊन तिथं काम करतो, इथं काम करायला नाही आहे का? अहो ती पोरगीसुद्धा आजारी पडली, आरू सर्दी खोकल्यामध्ये जाम झाली, ही बारकी पण आजारी पडली, स्वतः मी आजारी पडले. साधं मग दवाखान्यातसुद्धा कोण घेऊन जायला नाही आहे. पण ह्या गोष्टी कोणाला सांगायच्या ना? कोणाला सांगू या गोष्टी? ज्याला सांगायचं तो तर घरी नाही आहे, तुम्ही तर बसले जाऊन तिकडं. तुम्हाला जर नुसतं लोकांचं तुम्हाला नुसतं मनाला लावून घ्यायचं आहे, तुम्हाला काय फिकर पडतंय आपल्या बायकोचं, पोरींचं? शिजर तुम्ही एवढं नॉर्मल समजता का? हां, शिजर होऊन मला फक्त 2च महिने झालेत आणि शिजरला किती पाळावं लागतं ना हे जाऊन कोणाला तरी विचारा, मग तुमच्या लक्षात येईल की आता मला सध्याला काय त्रास होतोय. बसून बसून फार कंबर ना कंबर दुखती, पण काय तुम्हाला फरक पडत नाही ना त्या लेकरांकडे पळून पळून बघून बघून. अहो जरा तर माणसाने काळजी नव्हे ना घरी यावं. एक ठीक आहे ना, एक दिवस रागाच्या भरात तुम्ही गेले, पण दुसऱ्या दिवशी तर घरी यायला पाहिजे नव्हतं ना. तुम्हाला फरकच पडत नाही का हो पोरींचं पण? का लोकांनी सांगितलं म्हणून तुम्हाला पोरी पण आता नको झाल्यात? आणि मला तर आता असं वाटायला लागलं की मी पण तुम्हाला नकोशीच झाले. तुम्हाला असं वाटतं की मी मरूनच जावं, कारण की मी मेले तर तुम्हाला दुसरं लग्न करायला भेटेल ना. अहो जरा तर काळजीपोटी तुम्ही यायला पाहिजे नव्हतं. आणि मी तुम्हाला खरंच जीव तोडून सांगते, या खरंच लय हाल होतं ते. फार त्या पोरींच्या मागं पळून पळून मला आहे ना माझं मला माहिती आहे किती त्रास होतोय. साधं जेवण पण करायला मला वेळ नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही अशा अवस्थेत तुम्ही सोडून गेलेत लोकांचं ऐकून. म्हणताय तिकडं जाऊन मी काम करतो म्हणून. इथं कामाला नाही का? इथं म्हणजे काय कामच नाही का? तुम्ही इथं काम करू शकत नाही? इथं काम करून तुम्ही सांभाळू शकत नाही का? का तिकडंच तुम्हाला काम भेटणार आहे? गेल्या बार पण तुम्ही असंच म्हटले होते, असंच तुम्ही घर सोडून गेलते, असंच तुम्ही नादी लावलं होतं. तेव्हा पण काय तुम्ही केलं काम? नाही केलं, आले घरी. आणि आताही तुम्ही तीच करताय नाटकी.
यावं माणसाने घरी त्या पोरींकडे बघावं, पण नाही ना, तुम्हाला फरक नाहीच पडत आहे. जीव तोडून माणूस जरी सांगितलं तुमच्या पुढं मी रडले ना तरी तुम्हाला फरक पडत नाही. तुम्ही काय करता, एका कानानं ऐकता एका कानानं सोडता. तुम्हाला स्वतःला आता कळायला पाहिजे नव्हतं की बाबा तिची अवस्था काय आहे, आपण आपल्या लेकरांना कसं काय सोडून जायचं. एक दिवस झालं रागाच्या भरात आपण जर घरातून बाहेर निघालो, ती पण लोकांचं ऐकून, माझं पण काय नव्हतं, मी एका शब्दांतर काय बोलले होते तुम्हाला. आणि ह्याच्या आधी तुम्हाला फरक पडत नव्हतं हो, पोरगी झाली म्हणून. आता तुम्ही लोकांचं ऐकून तुम्हाला फरक पडायला लागलाय आणि त्या लोकांचा फरक पडतो तुम्हाला. जी लोकं आपल्या घरात भांडणं लावली त्या लोकांचा फरक पडतो तुम्हाला. शेवटी आपल्या संसारात त्यांनी मिठाचा खडा टाकायचा ते टाकलंच, शेवटी काय होणार आहे माहिती आहे का, आपलंच वाटोळं होणार आहे, दुसरं कोणाचं होणार नाही आहे. त्यामुळे सांगते, लोकांचं ऐकून आहे ना स्वतःचं वाटोळं नाही करून घ्यायचं. तर तुम्ही दुसऱ्यांचं ऐकून आहे ना आपलं वाटोळं करून घ्यायला लागलेत आणि त्याच्यात आहे ना माझे हाल व्हायला लागलेत. तुमचं तर काय होत नाही आहे, तुम्ही मस्तपैकी फिरताय, दिसतंय ना तुम्हाला, कुठं पोरींना घ्यावं लागतंय, पोरींच्या मागं पळावं लागतंय, त्यांची काळजी करावं लागते, कुठं काय करावं लागतंय. तुम्ही तर मोकळं फिरताय ना, हाल होता तर ते माझे होता. ते शिजर झालेलं असून सुद्धा असं गारट्याचं बाहेर ती पळावं लागतंय मला, कारण की आरू एक मिनटंसुद्धा घरात थांबत नाही आणि गारव्यात पळून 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 तिनं स्वतःनं दुखणं आणले, तिला स्वतःला खोकला सर्दी झाले, मग तिला तिच्या मागं पळून पळून मला झाले, माझे ना बारकीला झाले. आता आम्हाला तिघांना दवाखान्यात जायचं म्हटलं तर आता कोण घेऊन जाणार हो, आहे का कोण इथं घेऊन जायला? तिथं साधं जेवण केलं का नाही ही सुद्धा विचारत नाही माणसं, आणि दुसऱ्यांच्या जीवावर तुम्ही सोडून जाताय. जरा तर तुम्हाला कळायला पाहिजे नव्हतं ना आपण का म्हणून सोडून जायचं आपल्या लेकरांना. माझं तर जाऊ द्या, तुम्हाला काय फरक पडत नाही, पण तुम्हाला आरूला तर सोडून जायचं कसं कसं तुमच्या मनात आलं? त्या आरूसाठी तर तुम्ही घरी यायला पाहिजे नव्हतं ना. ते तुम्हाला माहिती आहे तिनं आजारी पडली की तिला काय त्रास होतो काय नाही होत. मला किती तिची काळजी करावं लागते माहिती का. रात्रीचं सुद्धा मला उठून बघावं लागतं तिला ताप आला आहे का नाही आला आहे, कारण की परवा दिवशी तिला ताप आला होता, कोणच नाही ना, कोणच दिसत नाही घरी, तर तिला स्वतः तिनं ताप आणला होता, ताप आला होता तिला, कारण की मी तिला बाहेर पण जाऊ देत नव्हते. घरात मी गडी लावून आम्ही बसलो होतो. तिला असं कोंडल्यासारखं झालं ना, तिनं आज अचानकच आजारी पडली. तिनं जे औषध होतं तापावरचं ती औषध पाजलं तिला मी. हां, पण आता सर्दी खोकला झाला तर कोण घेऊन जाणार हो, कोण बघतंय?
या सगळ्या गोष्टी तुम्हाला मला आहे ना सांगावं लागतं आणि तुमच्यासमोर आहे ना रडून रडून पण काय फरक पडत नाही तुम्हाला, कारण की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचारच करत नाही अजिबात. किंवा आपली पोरं कशी असन, काय करत असन, त्या आरू आजारी पडती, त्या आरूकडं लक्ष कोण देत असन, हां मी तर किती देऊन देऊन किती देणार, ह्या गोष्टीचा विचार केला तुम्ही? तुम्ही उलटं तुम्ही आहे ना असं विचार करून यायला पाहिजे नव्हतं की बाबा लोकांचं काय ऐकायचं, आपण का मनावर घ्यायचं एवढं लोकांचं, आपलं आपलं चांगलं चालू होतं ना. तुम्हाला कधी ह्याच्या पुढं ह्याच्या आधी तुम्हाला काय फरक पडला का? कधीच पडला नव्हता हो. पहिली मुलगी झाली तरी तुम्हाला फरक पडला नाही, दुसरी मुलगी झाली तरी तुम्हाला फरक पडला नाही. मग लोक बोलतात म्हणून का फरक पडायला पाहिजे तुम्हाला? त्या लोकांचं ऐकताय ज्यांनी आपल्या घरात भांडणं लावली, शेवटी वाटोळं माझंच होतंय ना. आणि तुम्ही असं वागताय मला चांगलं माहिती आहे का वागताय, कारण की माझ्या मागं पुढं बोलणारी कोणी नाही ती ना. माझ्या मागं पुढं बोलणारे जर आला असलं असतं ना, तुम्हाला जाब विचारणारा असलं असतं ना, तर तुम्ही असं वागले नसते. आज माझ्या मागणं कोण बोलायला तुम्हाला येत नाही ना, म्हणून तुम्ही असं वागताय. म्हणजे तुम्हाला बोलून पण काय उपयोग नाही असं काय, कारण की मलाच आता कळेना की तुम्हाला मी काय बोलू जेणेकरून तुम्ही घरी येतील. जीव तोडून तुम्हाला सांगते, अहो खरंच घरी या, त्या लेकरांकडे बघून तर तुम्ही घरी या. एवढं खरंच एवढं वागू नका असं. तुम्हाला दुसरं लग्न करायचं असेल ना तर ती तरी सांगा, पण समोर येऊन बोला ना की बाबा मला आता दुसरं लग्न करायचंय, मला पोरगाच पाहिजे ना, असंच पाहिजे तसं. तुम्ही समोर येऊन बोला की. म्हणताय तिकडनं व्हिडिओ काढून म्हणताय मी तिथं काम करन, ही करन, ती करन. इथं पण भरपूर कामं आहेत, इथं करा येऊन.